लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. डॉल्बी व लेझरचे दुष्परिणाम टाळण्यासाठी इचलकरंजीत जनजागरण रॅली. गणेशोत्सव, नवरात्र उत्सव तसेच विविध सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये डॉल्बी साऊंड व लेझर लाईटचा अतिरेकाने वापर वाढत आहे. या अनियंत्रित वापरामुळे सर्व वयोगटातील नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर दुष्परिणाम होत असल्याची वैद्यकीय तज्ज्ञांची चिंता आहे. याच पार्श्वभूमीवर Medical Association of Ichalkaranji, Dental Association, G P Association यांच्यातर्फे शहरात जनजागरण रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे.
रॅली टीबी क्लिनिकपासून सुरू होऊन शिवतीर्थ, मलाबादे चौक, प्रांत कार्यालय येथे निवेदन देऊन पार पडली. संपूर्ण रॅली दरम्यान डॉल्बी लेझरला बंदी घाला, आरोग्य वाचवा असे लक्षवेधी फलक घेऊन नागरिकांनी समाजाचे लक्ष वेधले. प्रस्तावना डॉक्टर अमित देशमुख यांनी केलं. डॉक्टर एस पी मर्दा व डॉक्टर गोविंद ढवळे यांनी वैज्ञानिक दृष्टिकोनातून डॉल्बी व लेझरचे शरीरावर होणारे दुष्परिणाम स्पष्ट केलं. याशिवाय श्यामसुंदर मर्दा, भगतराम छाबडा, बजरंग लोणारी यांनी आपल्या मनोगतातून सामाजिक जबाबदारीची जाणीव करून दिली. या रॅलीत मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी व doctors, dental association, G P association, Ichalkaranji नागरिक मंच, Rotary Club of Central, Rotary Club, अंधश्रद्धा निर्मूलन संघ, ज्येष्ठ नागरिक मंच, C A association, R S S Shivajinagar police station, Rashtraseva Dal, Bajrang Dal, माई महिला मंडळ आदी सामाजिक संस्थांचा उत्स्फूर्त सहभाग होता. रॅलीत शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे एपीआय विजय गोडसे यांच्या नेतृत्वाखालील पन्नास पोलीस कर्मचारी व होमगार्ड सहभागी झाले होते. रॅलीनंतर नायब तहसीलदार संजय काटकर यांना निवेदन देऊन डॉल्बी व लेझरच्या वापरावर कायमस्वरूपी बंदी आणावी व नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.